नमस्कार. आम्ही आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस असून सर्व सर्वत्र वातावरण खूप चांगलं आहे. आमदारांचं आमदारांचं शीट ही अबकी बार पचास हजार लीड के पार ही आम्ही आता घोषणा देतोय आणि नक्कीच पन्नास हजारच्या पुढे आम्ही निवडून येणार आहोत. परंतु विरोधकांच्या पायाखालची वाळू स्वतःची सरलेली आहे, म्हणून त्यांनी आरोप प्रत्यारोप करत आहेत. आता ते आमचा कोण कार्यकर्ता असेल तरी बॅनर फाडलेला असेल, ठीक आहे, ती त्या त्याला आम्ही पाठिंबा देत नाही किंवा त्याला पाठीशी आम्ही घालणार नाही. चुकीचं आहे तर चुकीचं आहे, भले विरोधक असो किंवा आमचा उमेदवार असो, कोणाचा फाडला तर ती दयनीय गोष्ट आहे, तिचा आम्ही निंदन निंदन करतो, निषेध करतो. परंतु एक बॅनर फाडल्यामुळे दहशत माजवली, हे केलं ते केलं, दहशत माजवायचा प्रयत्न झाला, प्रयत्न करतात, हे हा काय प्रकार आहे? हा प्रकार काय? विरोधकांना मी सांगतो, आपण आपण लढू समोर समोर. आम्ही असं पाठीवर वार करणारे माणसं आम्ही नाही आणि करणाऱ्यांना आम्ही पाठीच्या अजिबात बिलकुल घालणार नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल तर आम्ही अजिबात मध्ये येणार नाही. आमदारांच्या वतीने आम्ही आम्ही सांगतो, आमदार खूप चांगले आहेत आणि चुकीच्या गोष्टीला आम्ही कधीच कधीच समर्थन देणार नाही. परंतु एक बॅनर फाडल्याने दहशत माजवली, हे केलं ते केलं, अरे आम्ही एकोणतीस कोटी एकोणतीसशे कोटीची कामं केलीत. विरोधकांना सांगा, विकास निधी आम्ही लोकांना दाखवलाय, तुम्ही विचारता काय? तुम्हाला तुम्हाला फक्त आरोप प्रत्यारोप करायचं माहिती आहे का? तुम्ही कधी काम करणारा कधी चुकत नाही, जो काम करत नाही ना तो कधीच चुकत नाही, काम करणारा नेहमी चुकतो, म्हणून चुकतो तो कधीच वाईट होत नाही. राजकारणी कोणी असू दे, सगळे आपल्या आपल्या आपल्याला आदर्श व्यक्तिमत्व असं आहेत, विरोधक असले तरी ते पण चांगले आहेत. परंतु असं नाही कोणी बोलतो की दहशत माजवली, हे माजवली, हे काय चालला प्रकार? हा हा प्रकार चुकीचा आहे. मुळात म्हणजे तिथं बॅनर लावले होते ना, त्या बॅनरवाल्यांची परमिशन तुम्ही घेतलीत का? पहिले पाहिले का ती परमिशन घेतलेली? ते मुळात सातबारा ते आनंद जाधव यांच्या नातेवाईकांचं त्यांचं आहे, त्यांची संमती नसताना बॅनर कसं लावला? आम्ही हे बोलायचं काय, बॅनर लावताना तिची परमिशन कशी दिली, परमिशन देता वेळी त्यांच्या कुठल्या नियम अटी पाळल्या गेल्यात याची सगळं चौकशी व्हावी, मग होऊन जाऊ दे काय असेल ते.